नमस्कार, ब्युटीआणिबरचकाही या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओजला खूप छान प्रेम दिलं आहे मला, खूप छान व्ह्यूज येत आहेत त्याच्या व्हिडिओजला. आणि जसं की तुम्हाला मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये दाखवलं की आयब्रोचे शेप किती असतात, कसे असतात, कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात, परत थ्रेड कसा चालवायचा आणि थ्रेडचे प्रकार किती असतात आणि आपल्यासाठी कुठला थ्रेड चांगला असेल. तर आजच्या या व्हिडिओजमध्ये व्हिडिओमध्ये आहे आपला टॉपिक की ब्लीच. ठीक आहे, ब्लीच किती प्रकारचे असतात, कोणते कोणते असतात, कोणत्या स्किनवर कुठलं, प्रत्येकच ब्रँड तुमच्या पार्लरमध्ये ठेवा असं नाही आहे, ज्या म्हणजे गरज नसते आपल्याला, ज्या तुमच्याकडे फेशियल किट असतात. आणि नवीन नवीन काय करायचं आपण, प्रत्येकच वेळेला मोठ्या ह्याच्यात नाही जायचं, कारण आपली इन्व्हेस्टमेंट कमी असते, पार्लर आपलं ग्रो नसतं, नवीनच असतं. त्याच्यामुळे छोटीच फेशियल किट, त्याच्या त्याच्यानंतर छोटंच ब्लीच असं घ्यायचं. आणि जे जे तुमचे फेशियल किट आहे तेच तुम्ही ब्लीच केलं तर आणखी छान. पण आपण नॉर्मली सगळ्यांना ऑल स्किन टाईप असे ब्लीच असतात जे मी तुम्हाला पुढे सांगते, तर ते दोन तीन प्रकारचे ब्लीच तुमच्या पार्लरमध्ये ठेवा, जेणेकरून म्हणजे क्लायंटलाही ते परवडेल आणि आपल्यालाही परवडेल. कारण नवीन नवीन असताना थोडेसे आपण प्राईस पण कमीच असते आपली, कुठल्याही म्हणजे आपण जे काही प्रोव्हाइड करतोय त्यांना, जसं की फेशियल ब्लीच, तर आपण काय करतो त्याची प्राईस पहिली कमीच ठेवतो, कारण नवीन नवीन असतो म्हणून. त्याच्यामुळे काय करायचं, जेवढे महत्त्वाचे तेवढेच किट ब्लीचचे आपले. तर ब्लीचचे मी सांगते तुम्हाला प्रोडक्टची नावं सांगते, त्याच्यानंतर मी माझ्या पार्लरमध्ये कोणते वापरते तेही सांगते. तर पहिलं आहे व्ही एल सी सी, मग आहे तुमचं नेचर्सचं, खूप छान प्रोडक्ट आहेत हे सगळे. आणि त्याच्यानंतर आहे ऑक्सी ब्लीच. ऑक्सी ब्लीच पण बऱ्याच म्हणजे स्किन टाईपवर आपल्याला यूज करता येतात ते, आणि ते ऑल स्किन टाईपमध्ये मिळतातच आजकाल, बरेच प्रोडक्ट असे आहेत की ऑल स्किन टाईप मिळतात. आणि त्याच्यानंतर आहे मग तुमचं गोल्ड आहे, डायमंड आहे, त्याच्यातही बरेच प्रकारचे आहेत. तर तुम्ही हे पहिले तीन ठेवू शकता, V L C C, oxy bleach आणि नेचर्सचं, हे तीन ठेवा. मग त्याच्यामध्ये हे तर आपले ऑर्डर झाले, म्हणजे जसं की फक्त कोणाकोणाला ब्लीच करायचं असतं, क्ला काही क्लायंट असे येतात की त्या लेडीजला फक्त ब्लीचच करायचं असतं, फेशियल नसतं करायचं. तर त्यावेळेला ह्या तिन्हीपैकी तुम्ही जशी त्या क्लायंटची स्किन असेल किंवा मग ऑल स्किन टाईप असतात, त्याच्यामुळे तर काही प्रॉब्लेमच येत नाही. पण त्याच्यातलं तुम्ही तिन्हीपैकी कुठलंही ब्लीच करू शकता. त्याच्यामध्ये हां आणखी एक तुम्ही ॲड करू शकता की फ्रूट फ्रूटचं असतं, मिक्स फ्रूटचं ब्लीच असतं, तेही ऑल स्किन टाईप असतं. त्याच्यामुळे ह्या तीन चारपैकी जे तुम्हाला तुमच्या बजेटच्या अकॉर्डिंग तुम्ही पहिलं ठेवू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्राईडसाठी लागणार, ब्राईडसाठी गोल्ड आणि डायमंड, कारण आपण गोल्डची जसं फेशियल देणार त्याचंच आपण ब्लीच पण वापरणार ब्राईडला. तर त्याच्यासाठी गोल्ड आणि डायमंड तुम्ही ब्राईडसाठी म्हणजे ठेवा म्हणजे ठेवाच पार्लरमध्ये, ते खूप कामी येतं. प्रोडक्टची नावं सांगितली ते याच्यासाठी की त्याचे रिझल्ट एकतर खूप छान आहेत, वरून अजून ते म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन कुठेही जा तो ब्रँड कुठेही मिळतो आणि ते आपल्या क्लायंटसाठी चांगले असतात, रिझल्ट खूप बेटर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मग एक येतं की आता ब्लीच काय काम करतं आपल्या चेहऱ्यावरती, ब्लीचचं काय काम आहे? तर ब्लीचचं काम असतं की आपल्या फेसवरची जी केस असतात म्हणजे हेअर असतात जे ब्लॅक कलरचे असतात, तर त्याचं काम असतं की त्याला गोल्डन करण्याचं. कारण प्रत्येकजण फेसवरती वॅक्स करत नाही किंवा रेझर यूज करत नाही आणि कोणाकोणाला जर काही असेल कार्यक्रम तर लेडीजला कसं असतं की मला फेशियल वगैरे नाही करायचं पण ब्लीच करायचं फक्त, ठीक आहे. तर त्यावेळेला ब्लीच करू शकतो आपण. तर ब्लीचचं हेच काम आहे की हेअर्सला गोल्डन कलर द्यायचं आणि स्किनवर ग्लो येतो. जी टॅनिंग असते आपल्या स्किनवरती बऱ्यापैकी तर ती निघून जाते ब्लीच केल्याने. आणि जी आपली स्किन अनइवन झालेली असते म्हणजे कुठे कुठे पॅचेस असतात, इथं गोरं दिसतं तर इथं काळं दिसतं, किंवा मग या माउथ साईडला आपल्या जास्तच काळं दिसतं आणि गाल थोडेसे ठीक दिसतात. तर हे अनइवन जे असतं म्हणजे वेगळे वेगळे जे पॅचेस पडलेले असतात चेहऱ्यावर त्याला एकदम इवन करतं म्हणजे एकसारखं करतं. तर माझ्या पार्लरमध्ये मी हे यूज करते. याच्यामध्ये आहे फेम, फेमचं गोल्ड ब्लीच आहे हे, कारण हे आपण ब्राईडवर यूज करू शकतो. माझ्याकडे गोल्डची फेशियल किट पण आहे आणि ब्लीच पण मी गोल्डचंच वापरते. तर उघडून दाखवते मी तुम्हाला. तर हा असा डब्बा असतो, एवढा डब्बा येतो आपल्याला. पॅकेजिंग खूप छान आहे याची, क्रीम आहे ही आणि गोल्ड आहे. आणि त्याच्यानंतर आहे माझ्याकडे त्याचंच ॲक्टिव्हेटर आहे, ते ॲक्टिव्हेटर. याचं रेशो काय असतो, कसं घ्यायचं, कसं ब्लीच करायचं, ब्लीच करण्याच्या अगोदर काय काय करावं लागतं, हे सगळं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओजमध्ये दाखवणार आहे. त्याच्यानंतर आहे माझ्याकडे आयुर्वेदाचं आहे हे डायमंड ब्लीच आहे. मोस्टली मी हे दोन तीन ब्लीच माझ्याकडे ठेवतेच, कारण याचे रिझल्ट खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. हा डब्बा मी पण अजूनही मोठे ठेवलेले नाही आहेत असे, म्हणजे मी मीडियम साईजचेच ठेवते माझ्याकडे ब्लीच, जे माझ्याकडे जास्त चालतात ते. आमच्या इथे जास्त डायमंड आणि ब्लीच चाल काय म्हणतात, डायमंड आणि गोल्ड चालतं. तुम्ही तुमच्या एरियाच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. ही आहे क्रीम, आणि ॲक्टिवेटर याच्यामध्ये दोन असे मिळतात. खूप मस्त आहे, छान आहे. मला याचा पर्सनली रिझल्ट खूप आवडतो, खूप, कारण एवढी छान आहे, याने ग्लो येतो ना फेसवरती की खरंच भारी वाटतं. मला जास्त आवडतं हे. गोल्डपेक्षाही डायमंड म्हणजे माझी फर्स्ट चॉईस आहे ब्लीचमध्ये, मला खूप आवडतं आणि क्लायंटही आमच्याकडे जास्त तेच सजेस्ट करतात. आणि हा मोठा डायमंडचाच आहे, कारण आमच्या एरियामध्ये जास्त डायमंड चालतं आणि गोल्ड पण चालतं, पण जास्त तर डायमंड्सच चालतं. तर हा माझा म्हणजे पूर्ण रिकामा झाला आहे डब्बा, दोन आणले होते मी, तर रिकामा झाला. हे पा पूर्ण रिकामा आहे, थोडंसंच बाकी आहे त्याच्यामध्ये. डायरेक्ट हा एक किलोचा आहे, वन के जी, एक किलोचा. हा आपल्याला खूप दिवस जातो, खूप दिवस जातो. तर माझ्याकडे फ्रूटचं होतं पण ते संपलं आहे, त्याच्यामुळे सध्या तरी माझ्याकडे हे एवढे जे आमच्या एरियामध्ये चालतात तेच मी ठेवलेले आहेत, जास्त काही ठेवत नाही मी. तर तुम्ही पाहिलं की मी माझ्या पार्लरमध्ये कुठले कुठले ब्लीच ठेवते ते, कारण आमच्या एरियामध्ये हेच सगळं जास्त चालतं. माझ्याकडे फ्रूटचं संपलेलं आहे, खरं तर दाखवायचं होतं ते पण संपलेलं आहे माझ्याकडे. तर हे जास्त चालतं. ब्लीच असू द्यात किंवा मग तुमच्या फेशियल किट असू द्यात, अशा घ्या की ज्या ऑल स्किन टाईपवर जातील. कारण आपल्या आपल्याला काही ठरून क्लायंट येत नाही आपल्याकडे की तुमच्याकडे ड्राय स्किनवाले येईन, सेन्सिटिव्ह स्किनवाले येईन किंवा मग नाही का म्हणजे ऑइली स्किनवाले येईन. तर असे ब्लीच घ्या किंवा अशा फेशियल किट घ्या की ज्या ऑल स्किन टाईप जातील, म्हणजे प्र कुठल्याही स्किनवर वापरा त्याचा रिझल्ट बेटरच येणार. तर त्याच्यापैकी माझं पर्सनली आवडतं ना हे, ही जी आहे ना माझी किट, ही मला खरंच खूप आवडते. खूप मस्त किट आहे ही, त्याचा रिझल्टही खूप छान आहे, खूप छान, आणि म्हणजे ऑल स्किन टाईप आहे ती. ठीक आहे, तर जेव्हा घेसान तेव्हा दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. एक तर बजेट फ्रेंडली घ्या, छोटे छोटे डबे घ्या, एकदाच मोठे किलोच्या डब्यामध्ये जाऊ नका, कारण त्याची जर एक्सपायरी झाली तर आपण ते प्रोडक्ट परत वापरू शकत नाही आणि आपल्याला डायरेक्ट ते म्हणजे फेकूनच द्यायला लागतं. त्याच्यामुळे आणि बऱ्याच लेडींच्या मनात प्रश्न असतो की आम्ही जर फेशियल किट दुसरी यूज केली, जसं की तुम्ही फ्रूटचं फेशियल करताय आणि डायमंडचं जर ब्लीच लावलं तर काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? तर नाही, असं नसतं. तुम्ही कुठलंही फेशियल करा, कुठलेही ब्लीच करा, काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त एवढंच की जी फेशियल किट असेल त्यांनी केलं तर ग्लो छान येतो आणि पटकन रिझल्ट. माझे व्हिडिओ जर तुम्हाला काही फायद्याचे वाटत असतील, तुम्हाला जर काही मदत होत असेल तुमच्या पार्लरमध्ये ग्रो करण्यासाठी, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट्स करत जा आणि आणखी तुम्हाला वेगवेगळे काही प्रश्न असतील मनामध्ये तर मला नक्कीच विचारत जा, मी सांगण्याचा प्रयत्न करेन. सो.